उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आणि या नगरीचे माजी नगराध्यक्ष राहुलजी पंडित, आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक ज्येष्ठ नगरसेवक उपजिल्हा प्रमुख राजनजी शेटे, शहर प्रमुख बिपिनजी बंदरकर, आमचे मुख्याधिकारी तुषारजी बाबर, स्मितलताई पावसकर, विजयजी खेडेकर, वैभवताई खेडेकर, निमेशजी नायर, बंटी कीर, शिल्पाताई सुर्वे, किरणजी सावंत, बाबाशेठ चव्हाण, व्यासपीठावरील उपस्थित असलेले आमच्या युवा सेनेचे अभिजित दुडिये आणि मोठ्या संख्येनं उपस्थित या भागातील बंधू आणि भगिनींनो, आज मला मनापासून आनंद आहे की आपल्या रत्नागिरी शहरामध्ये ज्या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य होतं त्या ठिकाणी बगीचा करण्याचं उपयुक्त असं काम माननीय राहुलजींच्या नेतृत्वाखाली झालं. त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी राहुलजींना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं कौतुक देखील करतो. विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर, मी पालकमंत्री झाल्यानंतर हा माझा पहिलाच शहरातला कार्यक्रम आहे आणि तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की पुन्हा एकदा अनंत अडचणी असताना देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्ही पाचव्यांदा विधानसभेमध्ये पाठवलं, म्हणूनच माझ्यासारखा कार्यकर्ता सलग दुसऱ्यांदा राज्याचा उद्योग मंत्री होऊ शकला आणि आपल्याला अभिप्रेत असलेले 5,70,000 कोटीचे एमओयू आम्ही मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली जाऊन 2 दिवसापूर्वी डावोसला करू शकलो आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. अनंत अडचणी असताना मी कशासाठी बोललोय तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. अनंत म्हणजे सगळ्यात जास्त अडचणी माझ्यासमोर होत्या आणि त्या कशा होत्या, कोणी निर्माण केलेल्या होत्या, कशा कशा पद्धतीने होत्या ह्या रत्नागिरी शहरातल्या लोकांना माहिती आहे. तरी देखील रत्नागिरी शहरातल्या लोकांनी मला 4000चं मताधिक्य दिलं, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा ऋणी आहे आणि त्या ऋणातच राहून या रत्नागिरी शहराचा आणि रत्नागिरी जिल्ह्याचा विकास केला जाईल हा देखील शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. आमच्या नगरपालिकेच्या माध्यमातून दोन्ही प्रकल्प हे पूर्णत्वास जात आहेत. म्हणजे राहुलजींनी सांगितलं की हे प्रकल्प पूर्ण होत असताना नक्की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी तालुक्यामध्ये अजून पर्यटनाच्या दृष्टीने काय झालंय, अजून शिक्षणाच्या दृष्टीने काय झालंय, अजून सायन्सच्या दृष्टीने काय झालंय, त्या सगळ्या गोष्टी देखील रत्नागिरीकरांनी बघणं आवश्यक आहे. सोशल मीडियाचा जमाना आहे. सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये एखाद्यावर टीका करणं, बदनामी करणं हे फार सोपं आहे, पण विकास कामं करत असताना आपल्या रत्नागिरी शहरामध्ये स्मार्ट सिटीसाठी 594 कोटी रुपये हे इतिहासात पहिल्यांदा आले, हे देखील नोंद आपण घेतलं पाहिजे आणि याचं सगळं श्रेय हे महायुतीच्या सरकारला जातं. आज देखील महायुतीचं सरकार आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं महाराष्ट्रामध्ये काम करतंय. मला आठवतं की राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, जे आजही नगरविकास खात्याचे मंत्री आहेत, व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना माहित असेल, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, आमच्या मुख्याधिकारी बाबांना आपण विचारा की 1 रुपयाचं जरी काम मागितलं रत्नागिरीसाठी किंवा रत्नागिरी जिल्ह्यासाठी तर 1 रुपया कशाला, 1 कोटी रुपये घेऊन जा असं सांगणारं नेतृत्व एकनाथ शिंदे साहेबांच्या रूपानं आम्हाला सगळ्यांना शिवसेनेला लाभलेलं आहे. आज किती पैसे दिले स्मार्ट सिटीसाठी? मी ज्या खात्याचा मंत्री आहे त्याच्यातनं 500 कोटी रुपये तर देतोच आहे, पण त्याच्या अगोदर एका वर्षामध्ये 400 कोटी रुपये देण्याची किमया देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केली, हे देखील आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आपल्याला सांगितलं पाहिजे. आज रत्नागिरीचं जिल्हा पोलीस कार्यालय असेल, त्याला देवेंद्रजींनी 150 कोटी रुपये दिले. आपलं जिल्हाधिकारी कार्यालय 100 कोटीचं या ठिकाणी उभं राहतंय. आपली जिल्हा परिषद जवळजवळ 70 कोटी रुपयाची उभी राहते. तालुका पंचायत समितीची इमारत जवळजवळ 15 कोटी रुपयाची उभी राहते. आणि आज या कोकणामध्ये आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा दिवस आहे. आपला हा कार्यक्रम झाल्यानंतर ऍडव्हान्स आयसीयू युनिटचं उद्घाटन, भूमिपूजन मी करणार आहे 50 बेडच्या. तुम्हाला कोल्हापूरला जावं लागणार नाही, तुम्हाला पुण्याला जावं लागणार नाही, तुम्हाला मुंबईमध्ये जावं लागणार नाही. ज्या काही आरोग्याच्या सुविधा मुंबईला मिळतात, पुण्याला मिळतात, कोल्हापूरला मिळतात, किंबहुना परदेशामध्ये मिळतात, ते आयसीयूचं 50 बेडचं युनिट 24 कोटी रुपये खर्च करून आज आपण रत्नागिरीमध्ये त्याचा शुभारंभ करतोय, त्याचं भूमिपूजन करतोय. इंजिनिअरिंग कॉलेजचा उल्लेख राहुलजींनी केला. माझी देखील आपल्याला विनंती आहे. मी मगाशी जसं म्हटलं की सोशल मीडियाच्या निमित्तानं अनेक आपण तर्कवितर्क तयार करतो, पण राहुलजी, मला आपल्या सगळ्यांना पदाधिकाऱ्यांना, विशेषतः बाबांना विनंती करायची आहे की प्रत्येक प्रभागातल्या 15 ज्येष्ठ नागरिकांना, 15 तरुणांना आणि माझ्या 15 महिला भगिनींना या रत्नागिरी शहरामध्ये नक्की काय विकास झालाय हे नगरपालिकेमार्फत दाखवणं गरजेचं आहे. प्रत्येक प्रभागातल्या 50 लोकांची निवड करा. मग ते पक्षांतर्गत आपल्याच पक्षाचे असले पाहिजे अशातला भाग नाही. त्यांना इंजिनिअरिंग कॉलेज बघू दे. स्वर्गीय लोकनेते शामराव पेजे साहेबांच्या नावानं जे महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं दिमाखदार इंजिनिअरिंग कॉलेज आहे ते आपल्या रत्नागिरीमध्ये उभं राहिलंय, त्याचा अनुभव आपण घ्या. महाराष्ट्रातलं पहिलं वातानुकूलित मेडिकल कॉलेज हे आपल्या रत्नागिरीमध्ये आहे, त्याचा देखील तुम्ही अनुभव घ्या. देशातलं पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांवर रिसर्च सेंटर हे 6 महिन्यामध्ये रत्नागिरीमध्ये पूर्णत्वास जात आहे, त्याचा देखील तुम्ही अनुभव घ्या. आणि एवढंच नाही, ते रत्नागिरी शहर चारी बाजूने, तिन्ही बाजूने समुद्राने वेढलेलं आहे. 720 किलोमीटरचा समुद्र किनारा या कोकणाला लाभलेला आहे. आणि म्हणून देशातली पहिली ओशन युनिव्हर्सिटी म्हणजे सागरी विद्यापीठ हे पुढच्या वर्षीपासून आपल्या रत्नागिरीमध्ये सुरू होत आहे. आणि जो मी शब्द रत्नागिरीकरांना दिला होता की या रत्नागिरीला मी एक दिवस एज्युकेशन हब बनवून दाखवेन, सागरी विद्यापीठ आल्यानंतर आपल्या पूर्ण रत्नागिरी शहराचं नाव हे एज्युकेशनल हब म्हणून महाराष्ट्राच्या आणि देशाच्या समोर येणार आहे. पण या गोष्टीचा देखील आपण सगळ्यांनी अनुभव घेतला पाहिजे. टीका टिप्पणी कोण करतं याच्याकडे तर मी सध्या दुर्लक्ष करतो, कारण त्या टीका टिप्पणीकडे जर लक्ष दिलं तर आपलीच एनर्जी वेस्ट होते, आपलीच ऊर्जा काम करण्याची निघून जाते. पण ही मात्र वस्तुस्थिती आहे की आपण केलेली कामं ही लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे आणि केलेली कामं लोकांपर्यंत पोहोचलीत की नाही हे देखील आपण बघितलं पाहिजे. आज मला सांगताना आनंद होतोय, स्टॅच्यू ऑफ युनिटी आपण बघितला असेल, तो कुठे आहे? गुजरातला. आता रत्नागिरी स्टॅच्यू ऑफ सिटी बनते, तुम्ही अनुभव घ्या. अरबी समुद्राचं शिवाजी महाराजांचं स्मारक होईल की नाही मला माहित नाही, पण या देशाच्या पातळीवर अरबी समुद्राच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा पुतळा जर तुम्हाला कुठे बघायला मिळतो तर मग रत्नागिरीमध्ये भगवती किल्ल्याच्या इथं तुम्हाला बघायला मिळतो. या महाराष्ट्रातल्या सगळ्यात उंच छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा तुम्हाला कुठे बघायला मिळतो तर तो फक्त रत्नागिरीमध्ये बघायला मिळतो. सगळ्यात उंच विठुरायाची मूर्ती आपल्याला कुठे बघायला मिळते तर ती रत्नागिरीमध्ये बघायला मिळते. एवढंच नाही तर महाराष्ट्रातलं पहिलं मेडिटेशन सेंटर, ध्यान केंद्र जर कुठे होत असेल तर ते देखील आपल्या रत्नागिरीमध्ये होत आहे. आणि सगळ्यात मोठं थिबा राजानं स्थापन केलेलं बौद्ध विहार जे पडून होतं ते बौद्ध विहार बांधण्याचं ऐतिहासिक काम देखील रत्नागिरी शहरामध्ये होतंय. हे सगळं तुम्ही बघितलं पाहिजे. आज राहुलजींनी तारांगणाचा उल्लेख केला, आपल्याला आठवत असेल तारांगण व्हायला उशीर झाला म्हणून माझ्यावर किती टीका टिप्पणी झाली, पण आता उशीर झालेलं तारांगण रत्नागिरीकरांनी बघण्याची गरज आहे. तिथे सायन्स अभ्यासक्रम आहे, तिथे तुमचा अंतराळ अभ्यासक्रम आहे, तिथे तुम्हाला 3D बघायला मिळतं आणि 50 बाय 50च्या खोलीमध्ये अख्खी रत्नागिरी अवतरली तुम्हाला बघायला मिळते. पण किती रत्नागिरीकरांनी तारांगण बघितलंय मला खरंच माहित नाही. आज 3D multimedia show देशातला पहिला 1 ते 2 महिन्यामध्ये या रत्नागिरीमध्ये सुरू होतोय. खरं तर 26 तारखेलाच मला करायचा होता, पण आर्ट सर्कलचा कार्यक्रम असल्यामुळे त्या सहकाऱ्यांनी मला विनंती केली की तो कार्यक्रम पुढे ढकला, म्हणून तो कार्यक्रम मी पुढे ढकललेला आहे. देशातलं चांगलं प्राणी संग्रहालय हे कुठं होतंय तर ते मालवणला होतंय. आणि आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देत असताना अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो की तुमच्याच आशीर्वादानं उद्योग विभागाबरोबर माझ्याकडे मराठी भाषा देखील आहे आणि म्हणून महाराष्ट्रातलं पहिला सगळ्यात मोठं पुस्तकाचं गाव करण्याचा निर्णय आज आम्ही जाहीर केलाय. आणि ते ठिकाण कुठे असेल तर केशवसुत स्मारक मालवण, म्हणजे माझ्याच मतदारसंघामध्ये सगळ्यात मोठं सुसज्ज पुस्तकाचं गाव करण्याचा आम्ही निर्णय घेतला. कवितांचं गाव देखील आपल्याला करायचं आहे. मगाशी शेवडे साहेबांना मला मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की आज उद्योगमंत्री म्हणून किंवा पालकमंत्री म्हणून मी या पुस्तकाचं प्रकाशन केलं नाही, तर मी असं मानतो की मराठी भाषेचा मंत्री म्हणून या पुस्तकाचं मी प्रकाशन केलेलं आहे. आणि हे जे श्लोक आहेत, मला असं वाटतं की मनाच्या श्लोकाप्रमाणेच हे ताकदीचे श्लोक आहेत, तर याच्यामुळे आपलं आयुष्य वाचणार आहे, त्याच्यामुळे आपलं जीवन सुखकर होणार आहे. आणि म्हणून शेवडे साहेबांना मला विनंती करायची आहे की हे पुस्तक हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, कारण याच्यामध्ये रस्त्यावरनं चालताना, रस्त्यावरनं फिरताना आणि रस्त्यावरनं गाडी चालवत असताना काय नियम पाळले पाहिजे हे तुम्ही श्लोकामध्ये त्याचं रूपांतर केलेलं आहे. त्याच्यामुळे असे सगळे दिग्गज मंडळी ही रत्नागिरीमध्ये राहतात. मगाशी आमच्या त्यांच्यावर मी काम केलं 2013ला, 2013, 2014ला. ते माझे माजी सैनिक कल्याण अधिकारी म्हणून होते. तुम्हाला कदाचित कोणाला माहित असेल, मला माहित नाही. माझ्याकडे माजी सैनिकांचं कल्याण राज्यमंत्रीपद ज्यावेळी होतं, ते माजी सैनिकांचे अधिकारी म्हणून तुम्ही काहीतरी काम करत होता. त्यांना देखील विचारा की माजी सैनिकांच्या बाबतीमध्ये ऐतिहासिक निर्णय मी राज्यमंत्री असताना 2013-14 मध्ये महाराष्ट्रासाठी घेतले, ते आजही निर्णय तसेच्या तसे अबाधित आहेत. आणि म्हणूनच माजी सैनिकांच्या दृष्टीने देखील निर्णायक काम महायुतीच्या सरकारमधनं आम्ही सगळे मिळून करतोय. मला रत्नागिरीकरांना एक विनंती करायची आहे. रस्त्याच्या बाबतीमध्ये जर सांगितलं, पुढच्या वर्षभरामध्ये सगळेच रस्ते कॉन्क्रिटीकरण होणार आहेत. त्याच्यामुळे काही लोकांना खड्डे शोधावे लागणार आहेत आणि काही लोक खड्डे सापडत नाहीत म्हणून पण आंदोलन करू शकतात. काही होऊ शकतं आपल्याकडे. खड्डे पडले म्हणून पण आंदोलन होईल आणि खड्डे आता का पडत नाहीत, त्याच्यामुळे उदय सामंतच्या विरोधामध्ये आम्हाला आंदोलनच करता येत नाही म्हणून देखील आंदोलन होऊ शकतात. परंतु या सगळ्या गोष्टीकडे आपण डोळस पद्धतीने बघितलं पाहिजे. आज रत्नागिरी शहर हे पर्यटनाच्या दृष्टीनं प्रचंड पद्धतीने विकसित होणारं शहर आहे. चांगले समुद्र आहेत. आपण अतिशय चांगल्या पद्धतीने पाहुणचार करतो. आपण अतिशय चांगल्या पद्धतीने नम्रतापूर्वक पाहुण्यांचं स्वागत करतो. कॉलेजचा उल्लेख केला राहुलजी, आज या आपल्या शहरामध्ये 2300 मुलं ही बाहेरनं शिकायला आलेली आहेत. तिथं कदाचित हळदणकर मॅडम असतील किंवा बारकाशे हळदणकर असतील. मी त्या भागामध्ये खाऊ गल्ली करणार होतो. खाऊ गल्ली करत असताना या सगळ्या लोकांनी मला विरोध केला आणि तो विरोध अतिशय महत्वाचा होता. शासनाची जर खाऊ गल्ली मी त्या ठिकाणी केली असती तर किमान 200-250 खानावळीवर अडचणीची पाळी निर्माण झाली असती आणि 200 कुटुंबाचा रोजगार हा माझ्याकडनं काढून घेतला गेला असता. पण आज खानावळी चालतायत, 200-250 खानावळी त्या संपूर्ण परिसरामध्ये चालतायत, मेस चालतायत. त्याच्यामुळे आपल्याकडे 2000 विद्यार्थी आले, त्याच्यामुळे आपल्या आर्थिक उलाढालीमध्ये देखील परिवर्तन होतं. आणि म्हणून इंजिनिअरिंग कॉलेज असेल, मेडिकल कॉलेज असेल, स्किल सेंटर असेल, या सगळ्या गोष्टी जशा शिक्षणाच्या दृष्टीने महत्वाच्या आहेत तशा व्यापार चालण्याच्या दृष्टीने देखील अतिशय महत्वाच्या आहेत. आणि तुम्ही या वेळचा 31 डिसेंबर जर बघितला असता तर मी अतिशयोक्ती सांगत नाही, मी स्वतः मंत्री म्हणून, आमदार म्हणून काही हॉटेलवाल्यांना फोन केले होते की माझे 4-5 गेस्ट येणार आहेत, मला 3 रूम पाहिजेत, 4 रूम पाहिजेत. मला सांगताना आनंद वाटतो की आजपर्यंतच्या इतिहासामध्ये रत्नागिरी जेवढी पॅक नव्हती ओव्हरपॅक, तेवढी ओव्हरपॅक या 31 डिसेंबरला होती. हे व्यापारी देखील सांगतील, हॉटेलवाले देखील सांगतील. याचा अर्थ पर्यटनाच्या दृष्टीनं आपल्याकडे वेगळी क्रांती घडायला लागलेली आहे आणि पुढच्या 2 वर्षामध्ये त्या दिशेने आपण वाटचाल करतोय. आज संतोष कडेकर इथे बसलेले आहेत. संतोषजी, मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची की अजून क्रांतिकारक निर्णय आपण रत्नागिरीमध्ये काय घेतलेत हे तुम्ही रत्नागिरीकरांना सांगितलं पाहिजे. आपण फक्त टीव्हीवरनं आणि सोशल मीडियावरनं आपलं मत बनवत असतो आणि ते मत बनवत असताना आपण नेहमी असं सांगतो की आज मुंबईतल्या कोणीतरी माझ्यावर टीका केली, आज अजून कुठच्या नेत्याने टीका केली आणि म्हणून त्याची उत्तरं मला द्यावी लागतात. तुम्हाला आठवत असेल की जेम्स अँड ज्वेलरी पार्क हा सुरतमध्ये गेला, अशा पद्धतीची टीका माझ्यावर आणि सरकारवर करण्यात आली. पण ही टीका करत असताना आम्ही किती कॉन्क्रीट रित्या चांगल्या पद्धतीने जेम्स अँड ज्वेलरी पार्क नवी मुंबईमध्ये बांधतोय हे कदाचित त्यांना माहित नव्हतं. मला रत्नागिरीकरांना अजून एक विनंती करायची आहे की जेम्स अँड ज्वेलरी पार्कवर आधारित आपल्या रत्नागिरीमध्ये स्किल सेंटर देखील सुरू झालेलं आहे. त्या स्किल सेंटरमध्ये आपण जर शिकलो, आपल्या मुलांना जर शिकवलं तर 40,000 पासून 4 लाखापर्यंतची नोकरी ही नवी मुंबईच्या इंडियन ज्वेलरी पार्कमध्ये आपल्याला मिळू शकते. आणि त्या संतोष कणेकरांचं नाव एवढ्यासाठीच घेतलं की त्यांनी धाडस करून त्यांची जागा दिलेली आहे त्या स्किल सेंटरसाठी आणि ते 10-12 लोकांची बॅच देखील तिथं शिकायला सुरुवात झालेली आहे. आणि म्हणून ज्या काही गोष्टी आपल्याकडे घडतात त्या आपल्याला कळत नाहीत आणि ते कळत नसल्यामुळे आपण सोशल मीडियावर विश्वास ठेवतो, सोशल मीडियावर विश्वास ठेवून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. त्यातलीच एक गोष्ट सांगतो, एक 3-4 महिन्यापूर्वी MIDC मध्ये एका वासराचं मुंडकं सापडलं, आपल्या सगळ्यांना माहित असेल. आणि ते मुंडकं सापडल्यानंतर काही जे जरा स्वतःचा राजकीय स्वार्थ साधून घ्यायचा होता त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की ज्यानं मुंडकं कापून टाकलं त्याचं समर्थन Uday Samant करतोय. त्याचं उत्तर त्यांना विधानसभेच्या निवडणुकीतनं मिळालं, पण त्याच्यावर मी कायमस्वरूपी मार्ग काढला. मला सांगताना आज अभिमान आहे एकनाथ शिंदे साहेबांचा, देवेंद्रजींचा आणि त्याचा पाठपुरावा केला म्हणून माझा. देशातला महाराष्ट्र हा एकमेव पहिलं असं राज्य आहे की ज्या राज्यानं गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला. आज कुठच्याही राज्यामध्ये देशात असं नाही की ज्या देशामध्ये गोमातेला राज्यमातेचा दर्जा आहे. आणि हे आम्हाला कुणी सांगितलं तर दिल्लीमध्ये जेव्हा मी शंकराचार्यांना भेटलो त्या शंकराचार्यांनी मला सांगितलं की तुम्हाला या बाबतीमध्ये जर काम करायचं असेल आणि हिंदू म्हणून तुम्हाला तुमची प्रतिभा पुढे द्यायची असेल तर राज्य सरकारला हे करावं लागेल. बाकी कुठच्याही राज्यानं महाराष्ट्रातलं देशातल्या केलं नाही, पण त्यांचा निरोप घेऊन दिल्लीवरनं इथं आल्यानंतर पुढच्या 4 दिवसामध्ये गोमातेला राज्यमातेचा दर्जा देणारं राज्य म्हणून महाराष्ट्र देशात 1 नंबरला आलं. आणि म्हणून या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या फक्त आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत, त्या पोहोचवण्याची जबाबदारी खरं माझी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांची आहे. तर ती भूमिका भविष्याच्या कालावधीमध्ये आम्ही नक्की घेऊ. आणि आज पुन्हा एकदा विश्वास देतो की तुम्ही जो विश्वास माझ्यावर टाकलाय, पुन्हा एकदा मला विधानसभेमध्ये पाठवलंय, 1 ते 1.5 वर्षाच्या आत तुम्ही मला घरात बोलवून सांगाल की रत्नागिरी शहर हे देशातलं अतिशय सुंदर आणि चांगलं शहर निर्माण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो, एवढा पैसा या रत्नागिरी शहरासाठी दिलाय. ST स्टँडच्या बाबतीमध्ये टीका टिप्पणी झाली. आज ST stand बघा, रहाटागर बघा, ST स्टँडच्या सगळ्या बिल्डिंग बघा, त्याचा काय कायापालट झालंय. माझी आपल्याला एक विनंती आहे की महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं विश्रामगृह जर कुठं असेल तर ते MIDCच्या माध्यमातून आम्ही रत्नागिरीमध्ये बांधलेलं आहे. हे सगळं आपण बघितलं पाहिजे.
हे बांधलेल्या सगळ्या वास्तू ज्या आहेत त्या माझ्यासाठी नाहीत, तर त्या रत्नागिरीकरांसाठी आहेत, रत्नागिरी जिल्ह्यातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहेत. आणि त्यासाठी आपण प्रामाणिकपणानं आम्हाला सगळ्यांना सहकार्य करावं एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आज एका चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी राहुल पंडित आणि तुषारजी बाबर यांनी मला दिली, त्याबद्दल त्यांचं देखील मनापासून कौतुक करतो. आणि या रत्नागिरी शहरातल्या नागरिकांना जो जो अपेक्षित विकास आहे तो आमच्या सगळ्यांकडनं केला जाईल हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.